महाराष्ट्रातल्या आठ जागांवर आज मतदान आहे आठवी जागांवरती महाविकास आघाडीने धुमाधार प्रचार केलेला आहे त्यातल्या तीन जागावर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना मूळ शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि आमच्या समोर चोरलेली शिवसेना असा सामना या सर्व जागा आम्ही जिंकणार आहोत आठ जागांवर भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या सहकाऱ्यांना नव्या फार मोठा संघर्ष करावा लागतो महाविकास आघाडीच्या उमेदवारांसमोर मी आपल्याला वारंवार सांगतो आहे की आधी झालेल्या पाच निवडणुका विदर्भातल्या या आठ आणि प्रत्येक टप्प्यात महाविकास आघाडीचे उमेदवार हे निवडणुका जिंकतील तेच जिंकतील असं वातावरण आहे आम्ही पस्तीस प्लस पस्तीस प्लस तीस आणि पस्तीस हा साधारण आमचा टार्गेट आकडा आहे आम्ही तेवढ्या जागा जिंकतो या आठ जागामध्ये आठीच्या आठी जागा शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस जिंकत आहे सर वर्धा आणि अमरावतीमध्ये सकाळच्या सुमारास ई एम मशीन बंद पडली त्यामुळे मतदारांचा हे वारंवार होत आहे किंवा केलं जाईल वर्धा असेल अमरावती असेल अमरावतीमध्ये तर कोणतंही अघोरी कृत्य होऊ शकतं बरं वर्ध्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकली उद्धव ठाकरे तिकडे जाऊन आले अमरावतीत जाऊन आले ईव्हीएम मशीन बंद पडणं आणि मतदारांना खोळंबाला लावणं आणि मग मतदारांनी मतदाराकडे पाठ फिरवणं हा एक षडयंत्राचा भाग असतो आणि मग साधारण संध्याकाळनंतर त्या ई व मशीन चालू होतात आणि अचानक मग ज्यांना हव्यात त्यांच्या झुंडे येऊन उभ्या राहतात पण जो मतदार सकाळीच येतो मतदानासाठी त्याला नावमेद करणं निराश करणं आणि परत पाठवणं हे या निवडणूक यंत्रणेतलं मोदीकृत भाजप करण्यात आलं त्यावर भाजपने ठीक आहे लोक ठरवतील लोक ठरवतील ना त्याच्यामध्ये युटर्न नामा असं काय आहे एक स्पष्ट केलं पाहिजे बेरोजगारांना रोजगार देणं गुजरातमध्ये पळवलेले उद्योग परत आणणं हा महिला सबलीकरण शिक्षण आरोग्य कर दहशतवादावरती उपाययोजना अशा अनेक भूमिका ज्या वचननाम्यात घेतल्या आहेत आम्ही त्याला विरोध आहे का किंबहुना नरेंद्र मोदींनी गेल्या दहा वर्षात वारंवार जे युटर्न घेतलेले आहेत युटन नरेंद्र मोदींनी त्यांचा वचननामा म्हणजे फेकनामा आहे म्हणजे त्यांचा जाहीरनामा आम्ही प्रथमच आमचा वचननामा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना तीन पक्ष एकत्र आल्यावरती आमची भूमिका आम्ही जाहीर केली पण याला पोटदुखी आहे यांना सहन होत नाही का काही चांगले विशेषतः महाराष्ट्राच्या दृष्टीने आचारसंहिता का उल्लंघन करण्याकर प्रधानमंत्री कोणी जबाब मागा राहुल गांधी ये एक कारवाई होती है राहुल गांधी को नोटिस है नोटिस से क्या होता है कर्नाटक में जब सीधे सीधे बजरंग बली की घोषणा देकर वोट मांग रहे थे तब ये हमारा चुनाव आयोग क्या कर रहा था राम लल्ला का दर्शन हम मोफत देंगे आप खोद दीजिए ये जब मध्य प्रदेश राजस्थान में अमित शाह जी मतदाताओं को लुभा रहे थे तब ये चुनाव आयोग क्या कर रहा है नोटिंग के बंद कर दीजिए सर वीवीपैट को लेकर आज फैसला आने वाला है लगातार हम, हमारा तो इंतजार हम इंतजार कर रहे हैं के फैसले का मराठीमध्ये नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांना प्रकारे नोटीस दिली आहे एकोणतीस तारीखांना निवडणूक आयोगामध्ये नरेंद्र मोदीला जाब विचारायची हिंमत खरोखर आहे का जर ह्या जाब विचारायची हिंमत असती तर कर्नाटकात जय बजरंग बलीचा नारा देऊन मतदानाचा ना बटन दावा कांबळायचं हे सांगितल्यावरच त्यांचं त्यांच्यावर कारवाई झाली असते काल का दोन दिवसापूर्वी <coughs> काँग्रेसच्या जाहीरनाम्यात ज्या गोष्टीचा उल्लेख नाही संपत्त समान वाटप मंगलसूत्र खेचार या खोटेपणावर काँग्रेसने त्यांच्यावरती एक कारवाईची मागणी केली आहे खोटं बोलल्याबद्दल त्यांना प्रधानमंत्रीपदावरून दूर करायला हवं तर अमित शहा रामलल्लाचं दर्शन मोफत करू आम्हाला मत मतदान करा हे जेव्हा सांगत होते तेव्हा हा चुनाव आयोग का चुनाव आयोग कुठे होता जय भवानी जय शिवाजी मशांगता मध्य जय भवानी वरती आक्षेप आ जय भवानी महाराष्ट्र जो कुलदेवता है अभी उल्लेख कराएगा नहीं पर तो जय बजरंग बली राम लल्ला होता है सग जय भवानी जो वर्ड है उसको निकालने की बात कही गई है हम नहीं, दे, नहीं निकालेंगे देवेंद्र फडनवीस ने तो अपने सभा में उसका उल्लेख किया और घोटा देते हुए दिखाई तरफ आप जो उद्धव ठाकरे है उनको नोटिस दिया गया है यही तो यही तो चुनाव आयोग का ढोंग है ना हमारे मशाल की से आप भवानी को निकाल रहे हो और यही घोषणा अगर देवेंद्र फडणवीस जैसे लोग देते हैं तो आप उनके ऊपर कार्रवाई नहीं करते अमित शाह नरेंद्र मोदी इतने बार महाराष्ट्र में आए कितने बार तुलजा भवानी के मंदिर में गए मुझे बताइए ढोंग है ये चले, थैंक